सकाळ नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आपली देवपूजा बघा छान अशी झाली. तर आज आहे भाऊबीज गुरुवार आणि भाऊबीजेच्या तुम्हाला खूप साऱ्या अशा शुभेच्छा. तर आज पाणी आलं होतं, तर आज पाणी वगैरे भरून झालं आणि आता देवपूजा पण माझी झाली. तर अजून स्वयंपाक, कपडे धुवायचे ही सगळी कामं आहेत मला. तर आज गुरुवार असल्यामुळं स्वामींच्या केंद्रामध्ये पण जायचं आहे. घोडी दाखवते आजची काढलेली, तर तनून काढली इथं रांगोळी आणि इथं बाहेर बघा ही काढली. तर छान अशी आजची रांगोळी. तर सडा टाकला होता पाणी आणल्यामुळं. तर आज हार घेतले जे आपले झेंडूच्या फुलांचे प्लॅस्टिकच्या लावले होते ना डेकोरेशनला, तर ते सगळे काढलेत आज. आणू बघायला लागले तिथं लोळायला कशी, तर कसं मोकळं मोकळं दिसायला लागलं ना, एकदमच कस तरी वाटायला लागलं. तर सगळे हार हे काढल्यामुळं तर आता हे ठेवून टाकायचे होते. हा ती पिशवी घे. आणि ते झिरमुळ्याचं पण हे पण काढलं, सगळंच काढलं इथलं. तर एकदम जास्त दिवस होते. कधी लावले होते का आपण?
गणपतीच्या अगोदर.
हा, गणपतीच्या वेळी लावले होते बघा, गौरी गणपतीच्या डेकोरेशनला. अनुच कसं चाललेलं लोळायचं. तर आता सगळे काढून, किती आहेत ग?
12.
एक डझन आणले होते वाटतं. आणि हे बघा काय त्या पावसाने अगं हे बघा पावसात कपडे स्टँड परत नेऊन ठेवलं, झालं कल्याण आता. तर आज काय दुपारपासून पावसानं जी जोर धरलाय, नुसता पाऊस काय थांबायचं नाव घेणार काय नाही. झालं, कपडे सगळी ओलेत, भिजलेत कपडे परत बघ, वाळलेली कपडे भिजलेत.
आता हे करायला लागेल, फिरवायला लागेल त्याच्यात.
आता बसा फिरवत,
तिलाच फिरवायला लावा.
झालं आता पूर्ण कपडे सगळीच ओले आहेत. आणू इकडे घेऊन आल्या बाहेर पिशवी आहे का. आणि रांगोळी आजची तर बाहेर काढलेली काय आता पावसाने गेली असणार धुवून. तर दुपारपासून जी पाऊस चालू आहे, मंदिरात जायचं होतं, सगळं राहिलं. अनुची खेळणी. तर मंदिरात जायचं ना पावसामुळं काही नाही, पाऊस थांबेनाच झाला होता, लाईट पण गेल्या होत्या, त्यांचं सुद्धा आज दुकानाला जायचं हे झालं.
ओ माळा पाडू नको.
त्यामुळं देवा पुढे दिवा लावलाय, स्वयंपाक करायचाय. तर इथं कुकरला लावलाय भात आणि इथं माझं बटाटा चिरलाय, कांदा, आता लसूण सोलायला लागली मी भाजीसाठी. तर इथं माझी ही चालली तयारी.
तर ह्यांनी पण बाहेर गेले होते, आता भिजून आल्यात. आता अजून बाहेर काय काम आहे म्हणून गेल्यात, मित्राचा फोन आल्यावर. तर आता स्वयंपाकाची तयारी करते मी. अमन करते सर्वांना. होय, कोणी शिकवलं गाणं? आंटीनं. होय, छान छान, गुड गर्ल. अनुला येतंय की गाणं.
तर आता इथे मी बटाट्याची रस्सा भाजी करणार आहे. तर अगोदर आपण इथे ठेवले कढई, त्यात थोडंसं तेल घालून घ्यायचं. तर जास्त नाही घातलं, थोडंच घातलं. आता हे तापू देऊया चांगलं. तोपर्यंत ना इकडं पाणी गरम करून घेतले उकळून. कांदा चिरून घेतलाय, लसूण सोलून घेतलाय आणि बटाटे असे चिरून घेतले बिना साल काढताच.
ते तेल आता चांगले तापले तर आता जिरे थोडेसे घालून बघायचे.
तापले जिरं, तेल जिरं टाकले.
तर जिरे चांगले तडतडू द्यायचे आणि मग मोहरी टाकायची.
आणि गॅस बारीक करेल.
तर आता मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि मग त्यात कढीपत्ता घालायचे. मग लसूण.
लसूण आधी लसूण चांगला तेलात भाजून घेऊया.
आणि दीदीला ना बटाट्याची भाजी खूप म्हणजे खूप छान येते. मला तर ना खूप आवडते बटाट्याची भाजी. इतर भाज्या पण ती करते पण मला तर नाही आवडत, पण बटाट्याची ही भाजी मला खूप आवडते तिच्या हातची. तर आता ह्यात कांदा टाकायचा आहे.
लसूण चांगला भाजला तरी मम्मीनं कांदा चिरला मोठा मोठा.
आपण टाकते.
तर आता कांदा भाजून घेऊया चांगला.
तर कांदा फक्त नाही चिरून दिला मी, कांदा पण चिरून दिलाय, लसूण पण सोलून दिलाय आणि बटाटे पण चिरून दिले. तिला फक्त फोडणी टाकायला दिले भाजी. आणि बघा हे मी आज कंडे घातलेत, ह्या बांगड्यावरच पुढंच घातले, छान दिसतात का? तर या बांगड्या ना
त्याच्या मागं पण घालायला पाहिजे म्हणजे आज चांगला दिसला.
तर पाण्यात नाही घालून चालत, कलर जाईल म्हणून मी पाण्यात तर वापरत नाही आपल्याला.
नक्की सांगा.
कपडे हो, नक्की सांगा. काय नक्की सांगा. तर हे बांगड्या मी घातलेत, पण मी काढावं लागतात. मी आता पाण्यात अजून वापरलेले नाहीयेत, तर कलर जाईल म्हणून वापरत नाही पाण्यात. काढून ठेवते कपडे धुताना, भांडे घासताना.
तर तोपर्यंत कांदा आपला इथं भाजलाय. तर यात मी थोडीशी हळद आणि धने पावडर घातली. आता यात आपल्याला तिखट घालायचं.
तोपर्यंत मी घेते ही हलवायचं काम.
तर तिखट लागते आमच्यात, त्यामुळे एक चमचा तिखट घातते मी. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं लागतं तसं घाला. तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं तिखट. तर हे जे गरम केलेलं पाणी आहे ना, तर हे थोडंसं यात घालायचं. आणि असं करून थोडं शिजवलं नाही कांद्याला, तर मग भाजीला कट छान येतो आणि चव पण वेगळी येते. तर आता ह्याला आपण शिजवून घेऊया, म्हणजे हे सगळं पाणी आटवून घ्यायचं ते शिजवून.
म्हणजे कट येतोय काय? तर ना आत्ताच एवढा कट आलाय, म्हणजे अजून किती येईल? तर ना ह्याला अशी म्हणजे मोठा गॅस करायचा आहे फुल, आणि मग असं बुडबुडा बुडबुडे येते ते. किती छान दिसतंय ना. आणि ना असा काय म्हणायचं, असा ठसका पण यायला लागला आहे ना.
तर लसूण खोबरं जे केलेलं होतं ना, थोडीशी कोथिंबीर घालून, तर ते टाकायचं राहिलं, तर मी आता हे टाकलंय आणि थोडंसं आता अजून भाजून घेते ना.
तर पाणी सगळं आटले ना.
तर बघा आपलं किती मस्त दिसते मसाला. तर अजून थोडंसं मी पाणी टाकणार आहे. तर यात आता मी बटाटा टाकून घेते. तर आता हे बटाटे टाकल्यावर ना थोडासा बटाटा तेलामध्ये ह्यात परतून घ्यायचे आणि मग आपल्याला ह्यात पाणी ओतायचंय. आणि शक्यतो भाजीला हे गरम पाणीच घालायचं, त्यामुळे चव चांगली येते. तर आता मिक्स करून घेऊया.
तर ना ह्याला मस्तपैकी असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे बटाट्याला सगळं ते आपण हे केलं ना, कांदा काय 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 घालून हे सगळं लागलं पाहिजे बटाट्याला. हे बघा अशा पद्धतीने ह्यात पाणी घालायचं आहे ना आता.
थोडं भाजून घ्यायचं मग.
तर ना ह्यात आता आपण कूट घालायचंय.
तर इथं थोडं भाजलं, त्यात मी कुठे घालते. तर तुम्हाला जसं आवडतं तसं, आम्हाला जरा जास्त कुठं आवडतं जास्त.
म्हणजे शेंगदाणा जरा दाताखाली आल्यावर असं चांगलं लागतं म्हणून.
आणि भाजी सुद्धा घट्ट अशी होती छान.
आत्ताच बघा भाजी किती छान दिसायला लागली. अशी जरी तुम्ही सुकी भाजी केली ना तरी खूप छान लागते, खूप टेस्टी, खूपच मस्त. बटाट्याची भाजी खूप छान लागते आणि सुकी तर मस्तच. अरे बघा किती छान दिसते आत्ताच.
आणि वास पण असा खूप छान यायला लागला. तर नाही तिने थोडंसंच पाणी टाकलं, जास्त नाही. हे बघा, ह्याला आता मस्त आपण हलवून घ्यायचं.
तर आता थोडं मी पाणी ना गरम करून घेते, कारण भाजी करायच्या अगोदर पाणी गरम केलं होतं, त्यामुळे थोडंसं गार झालं. उकळून घेतलं म्हणजे भाजी लगेच उकळते, उकळी येते भाजीला. तर मस्त असं भाजलाय आपला बटाटा बघा. आणि असं भाजून घेतल्यामुळे ना शिजतो पण लवकर पटकन बटाटा. आणि झाकून ठेवलं की एक दोन उकळीत शिजतो बटाटा.
आणि तिकडे पाण्याला उकळी येऊस तोपर्यंत बटाटा छान असा शिजतोय. तर ना हा झाड थोडा असा धुरळा बसलाय बघा, तर ह्याला थोडंसं आपण धुवायला पाहिजे. तर आता ह्यात पाणी ओतून घ्यायचं आहे.
तर तुम्हाला जितकं पातळ रसरशीत अजून करायचं त्यानुसार तुम्ही यात पाणी घालू शकता. तर भातासाठी, भातामुळे आम्ही थोडंसं पातळ करणार आहे मी.
रस्सा म्हणजे असं है ना.
बघा मस्त अशी आपली भाजी आता शिजू द्या.
आणि ना तुम्हाला म्हणजे घट्ट हवं असेल तर तुम्ही जास्त पाणी घालू नका, आणि जर तुम्हाला जर असं जास्त पातळ हवे असेल तर तुम्ही जास्त पाणी घाला.
तर आता याला झाकून ठेवूया.
तर नाही दीदीने सकाळी काढली रांगोळी आणि दुपारी आई झोपली ना तेव्हा ही तिने काढली हॅपी दिवाळी म्हणून.
तर आपली भाजी बघा छान अशी तयार झाली.
तर गॅस पण बंद केलाय.
तर मस्त झाली आपली भाजी.
कट पण ना खूप खूप छान आलाय. तर भात आणि दीदीने केलेली बटाट्याची भाजी आणि अनुला पण दिले जेवायला. तर या सगळे जेवायला.
गम गम भाताने भाजी तुम्ही नक्की सांगा.
तर कशी झाली नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री सर्वांना.
शुभरात्री सर्वांना. बाय.